भाव अक्षराची गाठी ब्रह्मज्ञानाने गोमटी, ते हे my Dnyaneshwari संत जना माहेश्वरी. काय गोड वर्णन आहे महाराज. भाव आणि अक्षर यांची गाठ कोणालाही सुटत नाही. त्याला चिंतन करावं लागतं, अभ्यास करावं लागतं, श्री गुरूंच्या चरणाजवळ बसावं लागतं, मग ह्या गाठी खोलतात. भाव अक्षराची गाठी ब्रह्मज्ञानाने गोमटी, ब्रह्मज्ञानाने ती सुंदर झालेली आहे गाठ, म्हणजे ज्ञानेश्वरी ती. याला म्हणायचं तत्वदाती. गोड प्रमाण महाराज. तत्वाचं दान करणारी एक एक अक्षर आहे. ही अक्षरे नवती देखा ब्रह्म साम्राज्य दीपिका, अर्जुना लागी चितकळिका उभविलिया श्रीकृष्णे. अर्जुनासाठी निर्माण केलेली ही चितकळिका म्हणजे एक एक अक्षर आहे. ही ज्ञानेश्वरी दिवाळीच आहे महाराज. एक एक अक्षर म्हणजे एक एक दिवा आहे. चितकळिका म्हणजे दिवा, पण ज्ञानाचा दिवा. चित म्हणजे ज्ञान, कळिका म्हणजे दिवा. ज्ञानाचा दिवा म्हणजे ज्ञानेश्वरीतील एक एक अक्षर आहे. म्हणजे ज्ञानेश्वरी दिवाळी साजरी आहे. विठाल विठाल. ऐका, थोडं चिंतन सांगतो. आपल्या जीवनामध्ये शब्द अत्यंत महत्वाचा आहे आणि शब्दावरच जग चाललंय महाराज. जगातला सर्व व्यवहार, कोणत्याही क्षेत्रातला, परमार्थ असो, संसार असो, व्यवहार असो, सर्व व्यवहार शाब्दिक आहे, शब्दात्मक आहे. न्यायशास्त्र सांगतं सर्वम व्यवहारा, सर्व व्यवहारा शब्दात्मका. तर्कसंग्रहामध्ये आलेलं वाक्य आहे. आका शब्द गुणकम आकाशम, शब्दाचा आकाशाचा गुण आहे शब्द. शब्दाशिवाय जगत चालणं शक्य नाही. आंधळ असलं तर चालेल, जग चालेल, लक्षात घ्या. पण त्याला ऐकू येणं अत्यंत महत्वाचं आहे, कारण शब्द हा ऐकण्याचा विषय आहे. आणि जगामध्ये जेवढं ज्ञान होतं ना, ते डोळ्याने होत नाही, त्वचेने होत नाही, हातापायाने होत नाही, कानाने होत. जेवढंही ज्ञान आहे कुठल्याही क्षेत्रातलं, राजकारण असो, व्यवहार असो, परमार्थ असो, शब्दाने ज्ञान होतं, शब्दाने. आणि ते शब्द कानात गेले पाहिजे, कानातून हृदयात गेले.
तुका म्हणे पहा शब्दीची हाती. ओ तुका.
म्हणे पहा.